वेळी म्हणे नारायण,
प्राण जाते वेळी म्हणे नारायण,
प्राण जाते वेळी म्हणे नारायण,
प्राण जाते वेळी म्हणे नारायण,
त्यासाठी विमान पाठविले,
त्यासाठी विमान पाठविले, विमान पाठविले.
त्यासाठी प्राण जाते वेळी म्हणे नारायण, त्यासाठी विमान पाठविले. त्या भगवान परमात्म्याचं नाव प्राण जात असताना पोराच्या लोभापोटी त्या आजा मेळानं फक्त एकदाच काय म्हटलं होतं? नारायण म्हटलं होतं. काय नारायण म्हटलं होतं. त्याच्याकरता पोराचे नाव सुद्धा तसे ठेवावे लागते, ठेवावं लागतं तसं नाव, तेव्हा ते येतं मरणाच्या काळाला. लोक म्हणते बा आमचे बाबा आणि जात असताना त्याचा निस्ता घासा घर घर वाजत होता. काय म्हणते लोक, निस्ता वाजत होता म्हणते. अरे आयुष्यभर परमार्थ केलेला असला तर अंतकाळाला त्या भगवान परमात्म्याचं नाम मुखाला येतं. आजही वारकरी मंडळी आहे काही, ती वारकरी मंडळी त्यांचा प्राण जात असताना महाराज जीवनामध्ये केलेली सगळी साधना फलद्रूप होते. अंतकाळ जवळ आला तरी भगवान परमात्म्याचं भजन चालू असतं. भजन विश्व आमचे काशीरामजी बाबा इटोळीकर महाराज गोड व्यक्तिमत्व. प्राण जात असताना हातामध्ये माळ अशा पद्धतीची आहे, भगवान परमात्म्याचं नामचिंतन चाललेलं आहे. विठ्ठल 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 म्हणतायत, का भगवान परमात्मा नेणार नाही अशा? देव सुद्धा नेण्याकरता येतो महाराज. दोघ जण भाऊ होते एका घरामध्ये, दोघ जण होते. आता दुसरे कोण सांगतात? हा तुमचंच सांगा म्हणा, आहे की नाही? दोघ जण भाऊ अशा पद्धतीचे होते. त्यातला एक अशा पद्धतीचा कधीच देवाचं नाव घेत नव्हता, कधीच घेत नव्हता. मोठ एका भावाला चिंता वाटायची, अरे यांना काय केलं पाहिजे, देवाचं नाव घेतलं पाहिजे रे, याचा उद्धार झाला पाहिजे रे, याला कुठंतरी भगवान परमात्म्याने चांगलं स्थान दिलं पाहिजे, कुठेतरी देव नेण्याकरता आला पाहिजे. दोघही भाऊ होते, एक सारखा भजन करायचा, चिंतन करायचा, आणि एक भाऊ देवाचं नाव घेत नव्हता, नाव घेत नव्हता. आणि घेत नसल्या कारणाने एका भावाला चिंता असायची की याचा उद्धार कसा होईल, याचा उद्धार कसा होईल. मनामध्ये तळमळ असते, सारखी सतत तळमळ असते. आणि तदनंतर मला साधू महात्मे त्या गावामध्ये आले. साधू आल्याच्या नंतर महाराज तो साधू असेल, तो साधू अशा पद्धतीचं लगेच कळतं. बाह्यरंगावरून साधू ठरत नसतो, त्यांचा अंतःकरणाची वृत्ती कशी आहे त्याच्यावरून तो साधू ठरत असतो. ते साधू महात्मे गावात आल्याच्या नंतर एका भावाला वाटलं जो देवाची भक्ती करायचा, भजन करायचा, त्याला वाटलं या साधू महात्मे जर आपल्या घरी जर न्यायचं म्हटलं तर आपला भाऊ एक असा आहे, यांना घरी बघितल्याच्या नंतर तो नको नको ते बोलल, परंतु तो यायच्या आधी आपण याला इथून काय केलं पाहिजे, आपल्या घरी घेऊन गेलं पाहिजे. तळमळ असते, काही काही माता माऊल्यांची परमार्थासाठी तळमळ असते, काही काही पुरुष मंडळीची लहान लेकराची परमार्थासाठी तळमळ असते.
मायबाप जर देवाची पूजा जर करत असेल तर ते लेकरू आपोआप जवळ येऊन बसतं आणि सांगतो, बाबा मला सुद्धा गंध लावा, बाबा माझ्या कपाळाला गंध लावा, मला सुद्धा देवाची पूजा करू द्या. जर ती मायबाप करत असेल तर. आणि तीच मायबाप जर हातामध्ये सुरी घेऊन बाजूला जर जात असेल तर ते पोरग म्हणतात तुम्ही बाजूला व्हा, आहे का नाही? सज्जन आज हे संस्कार लेकरांवरती पडते, हे आपल्यामुळे पडते. आपण म्हणतो जाय बरं नाम्या इकडे, इथं नाही भेटली तर तिथं जाय, तिथून घेऊन ये म्हणते ते, आहे का नाही? मग हे लेकरांवरती काय असतात संस्कार टाकणं हे आपलं आहे महाराज कर्तव्य. तर त्या ठिकाणी त्याला वाटलं कुठंतरी भावाबद्दल तळमळ असल्या कारणाने साधू महात्म्याला घरी घेऊन गेला. गेल्याच्या नंतर सांगितलं, महाराज माझा हा भाऊ आहे, याचा उद्धार कसा होईल एवढं मला फक्त तुम्ही सांगा. सांगा म्हटल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं याचा उद्धार होईल. मग कसा होईल? त्या साधू महात्म्याने महाराज त्याला एका खोलीमध्ये घेतलं, खोली बंद केली. साधूचं सामर्थ्य होतं महाराज, सामर्थ्याच्या बळावर साधू महात्म्याने त्याला धरलं. धरल्याबरोबर त्याच्या पायाचं नुसतं बोट एका हाताने दाबलं, दाबल्याबरोबर त्याची तळमळ तळमळ चालू झाली. साधूचं तेज होतं, साधना होती, तपश्चर्या होती, त्याला काही सुचेना, प्राण जातो का काय अशी त्याची अवस्था झाली. साधू महात्मा म्हणायचा राम म्हण, तो म्हणला म्हणणार नाही. तो म्हणायचा राम म्हण, तो म्हणला म्हणणार नाही. प्राण जातो का काय अशी अवस्था केली महाराज त्याची. तो म्हणला राम म्हणणारच नाही. परंतु असं वाटलं बाबा मेल्या परता एकदा राम म्हणलेलं बरं ना. मग त्या महात्म्याने ज्यावेळेस त्याला त्याची मरण अवस्था केली महाराज, तर त्या एका भावाने त्याच्या लगेच मुखातून मरणाच्या धाकान काय म्हणलं, राम म्हणलं. बघा अभंग सोडून बाजूला नाही, इकडे चिंतनाकडे लक्ष द्या. त्याने राम म्हटल्याच्या बरोबर, राम म्हणल्याबरोबर त्या साधू महात्म्याने सोडून दिलं. साधू महात्मा बाहेर आला. दिवसा मागून दिवस लोटत गेले. गेल्याच्या नंतर तो अशा पद्धतीचा वय झालं, वृद्ध झाला आणि मरण काळ जवळ आला. मरण काळ जवळ आल्याच्या नंतर चर्चा झाली, महाराज तो गतप्राण झाला, परंतु त्याला न्यायचंय तर नेण्याकरता विष्णुदूतही आले आणि यमदूत सुद्धा आले. सांगितलं, विष्णुदूत म्हणायला लागले याला आपल्याला न्यायचंय. यमलोकातले लोक म्हणायला लागले आम्हाला न्यायचं, कारण यानं आयुष्यभर पापकर्म केलं, देवाचं भजन केलं नाही, म्हणून आम्हाला याला न्यायचं, हे आमचं गिराईक आहे. परंतु विष्णुदूत सांगायला लागले, भगवान परमात्म्याचे सेवक सांगायला लागले, नाही नाही, यानं जीवनामध्ये एकदा काय म्हणलेलं आहे, हा राम म्हणलेलं आहे, एकदा एकदा राम म्हटलेलं आहे, मग हे कोणाचं गिराईक आहे? आमचं अशा पद्धतीचं आहे म्हणले. मग जीवनामध्ये एकदा राम म्हटल्याच्या नंतर विष्णू भगवान परमात्म्याचे दूत त्याला नेण्याकरता आले. त्या भगवान परमात्म्याचं नाम एकदा जरी घेतलं तरी एवढं कल्याणकारी. मग तुम्ही म्हणता ना आयुष्यभर वाईट वागायचं आणि मरणाच्या टायमाला एकदा काय म्हणायचं, हा पक्क ध्यानात ठेवला ना, पुन्हा आहेच मी गावात सकाळी विचारायला, आहे का नाही? सज्जन, मरणाच्या टायमाला जर अंतकाळाला मुखाचं नाम येण्याकरता अगोदर वाणीला ती सवय पाहिजे, अगोदर वाचेला ती सवय असली तेव्हा अंतकाळाला भगवान परमात्म्याचं नाम जर मुखाला आलं तर तर भगवान परमात्मा त्याचा सगळा भार सांभाळत असतो. परंतु ती येण्याकरता अगोदर सवय लागते. पंढरपुरामध्ये आम्ही राहत असताना एक वारकरी आमच्या मठामध्ये राहत होते. वारकरी दररोज नित्यनेम हरिपाठ असेल, काकडा असेल, सगळं करायचे. परंतु ते करता करता साधू महात्मा तो गतप्राण झाला. आणि झाल्याच्या नंतर महाराज ज्यावेळेस स्नानाला बाहेर काढलं, आंघोळीला बाहेर काढलं, त्या साधूच्या अंगावरती पाणी टाकलं तर पाणी टाकल्याबरोबर त्याच्या मुखातून ओट अशा पद्धतीचे हलायला लागले आणि त्याच्यातून भगवान परमात्म्याच्या नामाची ध्वनी काय यायला लागली, ऐकू यायला लागली, ऐकू यायला लागली. हे कशामुळं? आयुष्यभर केलेली साधना फलद्रूप झाली. अशी साधना जर केली, असं नामचिंतन केलं, नामस्मरण केलं तर योगाचंही जे पुण्य आहे ते त्या एका नामाने भेटतं. तपाचं जे काय पुण्य असेल ते एका नामाने भेटतं आणि यज्ञाचं जे काय पुण्य असेल ते एका नामाने भेटतं. एवढं कल्याणकारी असणारं हे जे नाम आहे, हे नाम आयुष्यभर घेतलं, या भवसागरातून ते नाम काय करतं, आपल्याला तरुण नेतं. भवसागर म्हणजे काय? हा जो संसार सागर आहे. संसार म्हणजे लेकरं बाळ भांडे कुंडे हा संसार नाही, हा तर आहेच, परंतु जन्माला येणं आणि मरणं हा एक संसार आहे. या संसार सागरातून तरुण नेणारा तो भगवान परमात्मा पलीकडच्या थडीला बसलेला आहे. भवसागर तरता कार्य करीत असा चिंता, पहिलं उभा दाता कटीकर ठेवून. तो भगवान परमात्मा उभा आहे, आपण फक्त त्याचं नामचिंतन करायचंय, तो आपला भार सांभाळतो. बरं, तू कोणत्या देवाचं आपण भजन करायचं? योग केल्याच्या नंतर जेवढं पुण्य आहे ते एका नामचिंतनाने भेटतं. तप केल्याच्या नंतर भेटणारं पुण्य एका नामाने भेटतं. यज्ञ असेल, ही सगळी साधना असेल, या सगळ्या साधनांचं पुण्य आपल्याला एका नामाने भेटतं. मग ते नाम नेमकं कोणतं आहे हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्हाला तुमच्या हात काढावं लागेल रगीतून. काढले का? त्या भगवान परमात्मा तो नेमका कोणता आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर हात काढून आपल्याला आता वरती करावं लागेल. वा, करा वरती, करा वरती. एक फोटो घ्यावर यायचा, उद्या पेपरला द्यायला का मेन आपल्याला कोण घेत? हा ते बी खरं आहे, रेडून देऊन मग घ्या माऊली, घ्या घ्या एकदा माऊली, घ्या उठून. वा, आज वाढदिवस आहे तुमचा, घ्या कुठं घ्या घ्या, त्यांच्या हात गळून आले, घ्या लवकर. तो भगवान परमात्मा कोणता असेल? काय सवारी आली का? अरे वर करा म्हणलं असेल. हा, तो भगवान परमात्मा कोणता आहे? इकडे बाहेरचे बसू दे रे बाबा. त्या भगवान परमात्म्याचं साधू महात्म्यानी ज्या संत महात्म्याचं भजन केलं, त्या पांडुरंग परमात्म्याचं भजन केलं, त्याच पांडुरंग परमात्म्याचं जोरात टाळी वाजवून भजन करायचं. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हरी विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठलाला. घ्या.